नमस्कार मैत्रिणींनो, मी नीलम काकुळते नीलम रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. चिंच म्हटली की सर्वांच्याच तोंडाला पाणी येते, त्यामुळे आज मी बनवणार आहे उन्हाळ्यासाठी खास चिंचेचे कोळ. चिंचेमुळे शरीरातील इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रणात राहते, त्यामुळे डायबिटीस कमी होण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठीही चिंचेचा खूपच उपयोग होतो. चिंचेमुळे शरीरातील पचनक्रियासुद्धा सुधारते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी चिंचेचे वरचे टरफले काढून अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेले आहे. चिंच एका पातेल्यात घेऊन चिंच बुडेल एवढे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाणी टाकून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता चिंचेमध्ये थोडीशी वरती पाण्यामध्ये घाण तरंगत आहे, त्यामुळे पातेल्यात मी अजून पाणी टाकून घेते आणि ही चिंच 2 तर 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. धुवायची म्हणजे हलक्या हाताने चोळून तिचे पाणी काढून घ्यायचे आहे. चिंचेचे टरफले काढताना तिला बरीच घाण लटकून गेलेली असते. तुम्ही पाहू शकता आपली चिंच आता स्वच्छ झालेली आहे. आता पुन्हा चिंचेमध्ये चिंच बुडेल एवढे स्वच्छ पाणी घालायचे आहे आणि ही चिंच आपल्याला 4 ते 5 तासांसाठी झाकण ठेवून बाजूला भिजत घालत ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता 4 ते 5 तासांनी चिंच ही अशा प्रकारे भिजून तयार होते. चिंच ही आता मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. आता एका हाताच्या साहाय्याने चांगली चोळून घ्यायची आहे. चिंचेचा गीर हा पाण्यामध्ये सहज मोकळा होतो. हा गीर जर आपण तांब्या पितळ्याच्या भांड्यांना लावला, हा चिंचेचा गीर जर आपण तांब्या पितळ्याच्या भांड्यांना चोळला तर ती भांडीसुद्धा लखलखीत होतात. चिंच ही भिजल्यामुळे पाण्यामध्ये सहज चुरली जाते. आता आपण त्याच्यातील सर्व बिया आणि जो चोथा आहे चिंचेचा तो बाजूला काढून घ्यायचा आहे. ह्या कोळमधील बिया आणि चोथा हाताने सहज बाहेर काढला जातो, त्यामुळे चाळणीचा उपयोग नाही केला तरी चालतो. तुम्ही पाहू शकता एका डिशमध्ये मी सर्व बिया बाहेर काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चिंचेचे कोळ हे घट्टसर तयार झालेले आहे आणि याच्यातच आपल्याला गूळ घालायचा आहे. त्यासाठी मी साधारणतः अर्धी वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि ह्या चिंचेच्या कोळमध्ये घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ विरघळण्यासाठी पुन्हा हे मिश्रण आपल्याला अर्धा तासासाठी बाजूला ठेवायचे आहे आणि पुन्हा अर्धा तासांनी तुम्ही पाहू शकता गूळ हा पूर्णपणे विरघळून गेलेला आहे. आता आपल्याला ह्या चिंचेच्या कोळमध्ये थोडेसे चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे.
मीठ टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ते थोडेसे घट्ट आहे, त्याच्यामुळे मी थोडेसे पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला जर हे घट्ट आवडत असेल तर पाणी नाही टाकले तरी चालेल. जर तुम्हाला गार आवडत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि आपले हे चिंचेचे कोळ पिण्यासाठी तयार झालेले आहे. आता मी सर्वांसाठी बाऊलमध्ये सर्व करून घेते. मला तर वाटते बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच आले असेल. आणि जर हे चिंचेचे कोळ तुम्हाला आवडले तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास लाईकही करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.